सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे लाकूडतोड्याची गोष्ट. <clears throat> तर या गोष्टीला सुरुवात करू. एक होता लाकूडतोड्या. तो अतिशय गरीब होता. तो रोज जंगलात जाऊन लाकूड तोडून आणायचा आणि ते विकून आपल्या कुटुंबासाठी पैसे कमवायचा. एक दिवस त्याला जंगलात सुक्या लाकडांसाठी खूप वेळ उन्हात फिरावं लागलं, पण फारसं लाकूड मिळालं नाही. उन्हात फिर फिरल्यामुळे त्याला तहान तहानीने तहान लागली. तो एका विहिरीजवळ गेला आणि तिथून पाणी काढून घेण्याचा प्रयत्न करू करत असताना त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली. विहीर फार खोल होती. त्याला त्याची त्याच्या तळाशी जाऊन कुऱ्हाड काढ काढता येऊ शकत नव्हती. आजूबाजूला मदत करायला कोणीही नव्हते. त्याच्याजवळ एकच कुऱ्हाड होती. तीच तीच पाण्यात पडल्यामुळे त्याच्याकडे आता लाकूड तोडण्यासाठी पैसे लाकूड तोडण्यासाठी कुऱ्हाड नव्हती व पैसे कमवण्यासाठी दुसरे कुठलेच साधन नव्हते. आता आपल्या कुटुंबाला खाण्यास पा पिण्यासाठी अन्न, पैसे कसे मिळवावे त्या याचा विचार करून तो खूप दुःखी झाला व रडू रडू लागला. त्याचं रडणं ऐकून एक परी प्रकट झाली. एक देवी. तिने लाकूडतोड्याला तो एक रडतो आहे हे विचारले, का रडतो आहे हे विचारले. लाकूडतोड्याने त्याची परिस्थिती सांगितली. परीने त्याची परी परीक्षा घेण्या घ्यायचे ठरवले. तिने वि विहिरीत उडी मारली आणि जादूने एक चांदीची कुऱ्हाड घेऊन आली. लाकूडतोड्याला म्हणाली, ही ही तुझी कुऱ्हाड आहे का? पण लाकूडतोड्या प्रामाणिक होता. त्यांनी तो बोलला की ही माझी कुऱ्हाड नाही. परीने पुन्हा उडी मारली आणि विहिरीत गेली आणि यावेळेस तिने सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली, वर आली. लाकूडतोड्याला परत विचारले, ही तुझी कुऱ्हाड आहे का? तो परत बोलला की ती कुऱ्हाडसुद्धा आप त्याची नाही आहे. परीने पुन्हा उडी मारली आणि यावेळेस मात्र लाकूडतोड्याची लोखंडा लोखंडी कुऱ्हाड घेऊन वर आली.
वर येऊन परीने परत लाकूडतोड्याला विचारले की ही कुऱ्हाड तुझी आहे का? ह्या वेळेस लाकूडतोड्याने सांगितले की हीच माझी कुऱ्हाड आहे. असं सांगून तो परी परीचे आभार मानू लागला. लाकूडतोड्याचे तोड्याने आपल्या खऱ्या कुऱ्हाडीपेक्षा अनेक पटीने किमती असलेल्या सोने चांदीच्या कुऱ्हाडी समोर असूनही सुद्धा तो खोटं वागला नाही किंवा खोटं बोलला नाही की त्या कुऱ्हाडी त्याच्या आहे. तो बोलला की त्या कुऱ्हाडी त्याच्या नाही. या प्रामाणिकपणा पणाने त्याने फक्त त्याची त्याची कुऱ्हाड घेतली. त्याच्या ह्या प्रामाणिकपणावर परी खुश झाली आणि त्याला बक्षीस म्हणून त्या दोन्हीही सोने आणि चांदीच्या दोन्हीही कुऱ्हाडी देऊन टाकल्या. आणि ब लाकूडतोड्या हे ऐकून खूप खुश झाला आणि दोन्ही कुऱ्हाडी घेऊन आपले तिन्ही कुऱ्हाडी घेऊन आपल्या घरी गेला आणि आनंदाने राहू लागला. ही तर मित्रांनो, या गोष्टीत आपल्याला काय शिकायला मिळाले की कधीही ला लालचमध्ये काही करू नाही, तर कधीही प्रामाणिकपणे वागावे. प्रामाण प्रामाणिकपणे वागण्याने काही ना काही बक्षीस मिळतेच व प्रामाणिकपणा हा मूल घटक आहे आपल्या जीवनामधला. सो प्रामाणिकपणे वागावे असं ही गोष्ट आपल्याला शिकवते आणि प्रामाणिकपणेचं कधी ना कधी काही ना काही फळ मिळतंच असं या गोष्टीमध्ये आपल्याला सांगण्यात येते आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही गोष्ट तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि असेच अशाच चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवर माझ्यासोबत राहा आणि अशाच गोष्टी मी नवीन नवीन आणत जाईन तुमच्यासाठी.